यांच्या सुद्धा चॅनलला Like, share आणि सबस्क्राईब करायला.
अरे thank you. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Atish Kaskar आणि आज आपण आलोय एक नवीन जागेवर आणि नवीन व्हिडिओसाठी आणि ती असणार आहे ती म्हणजे नारळी पौर्णिमा स्पेशल. आणि आपण आलोय, तुम्ही हे बघून समजून गेलाच असाल, आपण एक मस्त आगळ्या वेगळ्या दुकानामध्ये आलोय आणि तिकडे फक्त आणि फक्त आपल्या नारळी पौर्णिमेचा उत्सव जसा साजरा करतात तसा उत्सव साजरा करण्यासाठी खूप चांगल्या व्हरायटी आहेत इकडे. आणि बघू शकता दुकान, मी तुम्हाला दुकान दाखवतोय. दुकान सुरुवातच इकडून एवढ्या मस्त व्हरायटीनी आहे. काहीकडे सुरके लागले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे आणि ते आपल्या छोटी साईज पण आहे. आणि हे दुकान जे आपल्या आई एकविरेचा फोटो आहे आणि हे दुकान एवढं चांगलं सजवलं आहे ते म्हणजे आपले करता धरता आपले ओनर ते म्हणजे नाखवा आणि डॅशिंग नाखवा आहेत.
काशीनाथ
नाखवांचा लुक बघा किती छान आहे. आणि काका नमस्कार, पहिलं म्हणजे तुमचं नाव?
काशीनाथ गणपत तांडेल.
ओके, आपले तांडेल काका आहेत आणि काकांनी दुकान खूप चांगल्या पद्धतीने सजवलं आहे. माशांची ओळख पण आहे इकडे. आणि काका काय काय भेटतं आपल्या दुकानामध्ये?
कोळी लोकांचा पुरं ॲटिट्यूड सामान आहे.
हां, म्हणजे नारळी पौर्णिमेसाठी सगळं काही इकडे भेटू शकतं आपल्याला. आणि आपली आपण किंमत जाणून घेऊया काकांकडून. म्हणजे छोट्यातल्या छोट्या वस्तूपासून मोठ्यातल्या मोठी वस्तू आहे. हे बघा, नारळी पौर्णिमेसाठी स्पेशल आहे. आणि एक चांगली गोष्ट ही आहे का बॉर्न इयरपासून ते आपल्या वडीलधाऱ्या माणसांपर्यंत सगळे सुरके किंवा जॅकेट वगैरे सगळी व्हरायटी आहे इकडे. तर नक्की भेट द्या आपल्या काकांच्या शॉपला. मंडळी आपण किंमत जाणून घेऊया.
हे टोपी आणि रुमाल आहे आणि जॉकेट आहे.
हां, हे जॅकेट, टोपी आणि रुमाल 400 रुपयाला, म्हणजे पूर्ण कॉम्बो सेट आहे तो 400 रुपयाला भेटेल इकडे.
हे 400 रुपये, 450 रुपये, 400 500 रुपये आणि 550 रुपये.
हां,
नंतर असं जॉकेट.
ओके, इथे व्हरायटी खूप चांगली आहे मित्रांनो, तर नक्की भेट द्या या शॉपला. आपण ॲड्रेस मेन्शन करू, काकांचा नंबर मेन्शन करू डिस्क्रिप्शनमध्ये.
सगळे बॉन इयर पासूनचे जॅकेट आहेत. हा किती वर्षाचा असेल?
बारकावाला
हा
4 महिन्याचं पण भेटणार. आता हे खाली 6 महिन्याचं.
हा 1 महिन्यापासूनचा पण जॅकेट आहे इकडे. आपण शिवार्थाला घेतला एक जॅकेट यांच्याकडून.
आणि हे टोपे आहेत,
आणि टोप्यांची पण व्हरायटी खूप आहेत, मस्त. यांची काय प्राइस?
यांचे 200 रुपये टेप, 200.
ओके, 200 रुपयाला.
आणि हे नाही 50 रुपयाला,
हा, ही जी आपली साधी टोपी आहे
हे 50 रुपयाला. आणि मी आता हे बनवलं
त्यांच्यावर लेस लावलेत. आणि ते दागिने पण आहेत. काका दागिन्यांचे सांगा ना मला.
आणि हे दाखवता हे बायकांना ते
हा, हे ब्लाऊजसाठी जे डिझाईन असतात मागे लावायसाठी ते आहे. यांची प्राइस काय?
जे जसं घेईल तसं
ओके, इथे प्राइस मेन्शन केलेली आहे.
आता प्राईस दाखवतो. हां, केलेलं आहे पण ते हो हो
हे 800 रुपयाला आहे. ओके, एक्सरी पण आहे. अरे वा, आपली आई माऊली.
हे असं पोलक्याला लावायला, पोलक्याला लावायला असं
हां हां, पोलकेला म्हणजे खांद्याला पण लावू शकता, शोल्डरला आणि मागच्या साईडला पण, रुमालाला पण लावता येतील.
कांदा, हा खांद्याला लावतो, रुमालाला पण लावतो.
बरोबर आहे. व्हरायटी खूप आहेत, फक्त येऊन एक व्हिजिट करा. आणि हे दागिने आहेत. दागिन्यांची किंमत काय काका?
दागिन्याची किंमत आहे 400 रुपयापासून चालू आहे.
400 रुपयापासून चालू आहे ते लास्ट 400 ते लास्ट.
400 रुपये चेन आणि हा लाश 4000 पर्यंत आहे. आणि हे लॉकेट आहेत ना, हे 2400 रुपयाला खाली लॉकेट आहे.
ओके, म्हणजे हां
आणि चेन आहे ना, हे प्लास्टिकमध्ये ही 400 रुपयाची चेन,
हां, ते लॉकेट 2400च आहे आणि बाकी चैन 400 रुपयाची.
हे पण 400 रुपयाला आहे.
पण खूप चांगलं दिसणार आहेत.
हे पण 400 रुपयाला आहे. पण खाली लॉकेट आहे ना, हे 1600 रुपये, हे चेन 400 रुपये.
हां, म्हणजे चैन स्वस्त आहे पण लॉकेट महाग आहेत, कारण लॉकेट आहेत भरीव आहेत त्यामुळे.
आणि 200 रुपयाला पण आहे चेन. 200 रुपये चेन आहे सर आणि 300 वाले पण आहेत प्लास्टिकमध्ये.
हां,
आणि
व्हरायटी खूप आहेत, फक्त व्हिजिट करा बस. काकांचं लुक बघूनच बघा इकडे काय काय भेटत असेल समजतच असेल तुम्हाला.
सोन्याचा घालतात ते असं साधा बनवलं आहे, <laughs> 100 रुपयाला एक.
ओके, हे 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 चांगलं केलंय,
हा, हे 100.
कारण सोन्याचं घालण्यापेक्षा हे पण ठीक आहे, छान आहे. हे काकांनी स्वतः बनवलंय, जसं काकांनी घातलंय. सोन्याचं पण आहे म्हणजे असं बेंटेक्सचं.
बेंटेक्सचा असं असतो ते, असं असतो.
हां,
आणि हे मी साधा बनवला आहे.
म्हणजे जड घालण्यापेक्षा हे पण ठीक आहे आपल्या कार्यासाठी, असंच सजायचं असेल तर.
अजून काका काय काय आपल्याकडे? खजाना इकडे खजाना.
650.
हां, आणि आपला मित्र नुपेश, नुपेशमुळे आज आपण या दुकानाला भेट देऊ शकलोय. हे पण आपले आलेत मित्र, सगळे घ्यायला आलेत. तू पण युट्यूबर आहेस, राईट? हां, आपण आपलाच एक फॅमिलीचा मेंबर आहे. आणि तुझ्या याचं नाव काय चॅनलचं?
स्वानंद भगत.
स्वानंद भगत. मित्रांनो, याचा आपण मेन्शन करू नक्की, याला पण सबस्क्राईब करा.
आणि आता माझं नवीन सॉन्ग येतोय नारळी पौर्णिमेला.
ओके, अरे वा, मला लिंक नक्की पाठव, नक्की सपोर्ट भेटणार.
नक्की नक्की.
<laughs> माझा अतिश कासकर.
आणि तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव, यांच्या सुद्धा चॅनलला like, share आणि सबस्क्राईब करायला.
अरे thank you, बस बस <laughs> thank you. आणि हा बघा काकांचा मुलगा, बाप बेट्यांचं दुकान खूप चांगलं आहे आणि मस्त आहे खरंच, बरं वाटलं येऊ. हो, अरे वा, ओके.
भाऊ आहे माझा, थॉमस आहे म्हणून.
आपण दादा यांचाच आहे, फॅमिली मेंबर आहे सगळे. आपण साड्यांची व्हरायटी बघतोय.
हे वेल्वेटमध्ये बनवतात.
तर हा माझा आहे.
हा, वेल्वेटमध्ये.
हा हां, ही वेल्वेटमधली साडी आहे. आणि काका याची प्राईस?
हे 750.
ओके, 750. आणि हा आपला पारंपरिक वेअर, याची प्राईस काय?
हे 700. हे 600 रुपये. हे साधं.
600 रुपये. हे आपली मेन साडी साधी आणि बाकी वेल्वेटमध्ये म्हणजे व्हरायटीमध्ये आहेत.
हे 400 रुपये.
आणि हे वेगळं भेटू शकतं ना?
नाही, मी स्वतः बनवलं ना, आपण दाखवतो.
ओके, म्हणजे फक्त आपल्याला जर ओढणी घ्यायची असेल तर ओढणी पण भेटू शकते सेपरेट.
सेपरेट सेपरेट. आता ही ओढणी बोलतात आपण, ही पारंपरिक ओढणी आहे ना.
हां, हो हो,
त्याच्यानंतर ही अशी ओढणी बोलतात, ही अशी बनवली आणि ती अशी
ही आपली साधी ओढणी जी रेग्युलर घेतात ती, आणि या ज्या बनवल्यात त्या डिझाईन ओढण्या बनवल्यात.
आणि याची
लहान मुलासाठी नाचासाठी याची प्राइस
अरे वा, छान. यांची प्राईस काय? फक्त ओढणी 100 रुपये.
हा 100.
ओढणी घ्यायची असेल तर फक्त 100 रुपये. आणि पूर्ण ड्रेस आहेत, वेगवेगळे प्राईज आहेत, पण स्वस्त आहेत, चांगले आहेत, सगळ्यांना पटेल असे आहेत. आणि वरती आपल्या पौर्णिमेचा आपला नारळ आणि बोटी आहेत. बोटींची पण ऑर्डर घेतात ना?
हा बोटी पण आहे 1200 रुपये, हा 12,000चे आणि 12,000चे, 10,000, 10,000चे.
ही 12,000ची आहे आणि 10,000ची आहे.
हा नाही, ही 10,000ची, ही 9,000ची आणि ही आहे ना सागाची आहे, तिला किंमत थोडं जास्त आहे, तुम्ही लाईट पेटली नाही त्याची.
हे ओके ओके, हिला लाईट पण लावली आहे.
हा,
आणि बाकी टॉईज पण आहे इचरी.
याची मोठी पण आहे.
आणि या बोटी पण आपल्याला भेटतील बनवून, जर पाहिजे असेल कोणाला तर डेकोरेशनसाठी. आणि सगळ्या प्रकारचे मासे लावलेत. आणि हे बघा छोटे छोटे आपल्याकडे खरोल पण आहेत.
हे तो असं लुक पाहिजे, लुक पाहिजे.
प्लास्टिकमध्ये
कात्या बघा केवढे केवढेसे आहेत. म्हणजे आपले बॉर्न इयर मुलांचे जर फोटोशूट करायचं असेल तर त्यासाठी हे छान आहेत. हा बघा केवढासा आहे आणि लाकडाचे आहेत हे.
हे लाकडाचे.
हो, चालेल, फोटोशूटसाठी खूप चांगलं आहे. मंडळी आपण असे पण हे करू शकतो, म्हणजे आपला स्वतःचा फोटो पण टाकू शकतो. कारण हे बघा काका आणि काकी दोघं पण आहेत आणि कार्टून लुक पण टाकू शकतो आपण, ॲनिमेशन. त्यामुळे ही पण ऑर्डर देऊ शकता आपण काकांकडे.
एकाला एकाला झाला नाही.
नुपेश काय दाखवतोय आपल्याला. आणि काका ह्यांची प्राईस सांगा ना मला.
म्हणजे 1500
हे जे चमकेवाले आहेत त्यांचे किती?
1400वाले पण आहेत, 1400 पण आहेत, 1500 वाले आहेत आणि 1600 वाले आहेत.
ओके, हां, म्हणजे 1400, 1500, 1600, जसे चमक असेल, जशी व्हरायटी असेल तशी ती प्राईज आहे. आणि रॅपरचे आहेत त्यामुळे इझी वेअर आहे. मला काका घालून दाखवतात.
तो पेपर काढला नाही ना? नाही, हे ना काढलं ना? नाही,
आपल्या मित्राचा लुक बघा किती मस्त झालाय. जॅकेट पण खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे आहेत. म्हणजे कोणाला जर प्री वेडिंगसाठी पण पाहिजे असेल तर नक्की भेटेल इथून.
नाही ना
आणि आपण पण घेतले, आपले पण कपडे दाखवू आपण तुम्हाला. हा बघा भाईचा लुक बघा, कडक प्राईस सांगतात. तर हा बघा 1200, 1000 त्यापासून स्टार्टिंग आहे, म्हणजे ही लाईन.
1200 रुपये.
ओके, त्याच्यामध्ये पण खूप चांगले चांगले आहेत. आणि
हे 500 वाले.
हे 500 रुपये.
हे 500वाले आहेत. म्हणजे स्टार्टिंग आपली जास्तपासून तिकडे कमी कमी होत गेले. ओके, हे डेलीसाठी खूप चांगले आहेत. आणि ती
400 रुपये.
यांची प्राईस 400 रुपये आहे. चांगले आहे ते पण. आणि ते आपले दुसरे त्यांची 300.
हे 300 रुपये.
वा मस्त. म्हणजे मित्रांनो 300, 400, 500 आणि 1000, 1200 आणि हे 1400 असे एक व्हरायटी चांगले चांगले आहेत. आणि जॅकेट पण आपले तसेच असणार आहेत काहीतरी.
1400, 1500,
म्हणजे इकडे आलेत खूप सारं दाखवण्यासारखं आहे, त्यामुळे इकडे येऊन नक्की भेट देऊन जावा काकांना आणि खूप सारी शॉपिंग करा. काका, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि खरंच खूप चांगलं आहे. आणि आपण काय घेतलं ते दाखवूया काकांकडून. हे बघा, हे मी माझ्यासाठी घेतलंय सुरखा आणि हे आपलं शिवार्थाला छोटासा हे सुरखा घेतलाय आणि एक जॅकेट घेतलंय, त्याचा पण लवकरच शूट करून आपण दाखवणार आहोत. आणि हे पण काकाने आपल्याला मस्त रेटमध्ये दिले, त्यामुळे तर तुम्ही या आणि तुम्ही स्वतः हे करा, खरेदी करा खूप सारी आणि घेऊन जावा सगळं आणि एन्जॉय करा नारळी पौर्णिमा. काय मंडळी, या दुकानाला आपल्या नक्की विजिट करा, प्रेम द्या दुकानाला आणि आपल्या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा आणि काकांसाठी खूप चांगल्या शुभेच्छा द्या. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ घेऊन. चला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ खूप सारी शेअर करा, जेणेकरून आपली माणसं इकडे येतील, खरेदी करतील आणि काकांना पण खूप सारं प्रेम देतील. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय काका, बाय.
काय पाहिजे आपण
मंडळी, आपण दादांच्या घरी आलोय आणि दादाच्या, हां काकांच्या सासूच्या ना, हां काकांच्या सासूच्या घरी आलो आणि काकांनी खास होडी दाखवायला आणली आपल्याला, कोळ्यांची आई.
दादाच्या ना सासूच्या घरी आलं. हा, माझ्या सासूच्या घरी.
हे बघा किती मस्त आहे. आणि हे काकांच्या सासूचं घर. <laughs>
आता सगळे बसले बाजारात मच्छी विकायला.
हो, आणि मच्छी मार्केट पण बाजूलाच आहे इकडे आणि आपलं दुकान पण समोरच आहे राईट साईडला.
चांगलं दिसतं बघा. लावी त्यांना दाखवणार दुकान लावी त्यांना.
हे बघा, हे ॲडव्हर्टाईज आहे, इथे ॲड्रेस पण आहे आणि नंबर पण आहे काकांचा कॉन्टॅक्ट नंबर. आणि बघा सगळंच. आणि हा मच्छी मार्केट आहे पूर्ण कोळीवाडा. तांडेल कलेक्शन किती चांगलं आहे ते बघा. तिकडे वरती गेलं माडीवरून का काकांचं शॉप आणि ते आपण चाललोय ते म्हणजे काकांच्या घरी. एंट्रन्सलाच बघा किती मस्त बोट आहे. हे बघा जगदीश पाटील पण येऊन गेले, योगेश आग्रावकर आहेत, हे आमच्या गाववाले योगेश आग्रावकर.
दादू किसन फुलर आहे दादू, दादूच आहे.
आणि हे बघा किसन फुलारे, दादू सोबत पण काकांचे फोटो आहेत. बघा काका पण आपले फेमस आहेत. हा, आपण चाललो काकांच्या घरी आणि बघा काकांचं घर पण खूप भारी आहे. जसं दुकानाचं कलेक्शन आहे तसंच काकांच्या घराचं पण हे मस्त आहे. चिल्ली बिल्ली काय बोलतात?
सगळे कपड्यावर असतं ते.
<laughs> खारदेवी माता, हे आपल्या काकांचं घर आहे.
कुठे
वरती बघ ना, फॅनच्या
वरती फॅन बंद करू का?
बघा,
फॅन बंद करू.
म्हणजे आपल्या कोळ्यांचं घर कसं असावं तर हे असं असावं. खूप मस्त. वा, ही आयडिया छान आहे काका, मस्त आयडिया आहे. आपले काका हौशी आहेत.
हे म्हणजे पोरगा,
हे मस्त आहे.
माझा पोरगा पोरगी आणि मी आहे.
हां, मुलाला तर आपण भेटलोय, ताई आहे आणि काका काकी. या बघा काकी नमस्कार. आज तुमच्या पूर्ण फॅमिलीला भेटलो आम्ही, हा, कारण तुमच्या घरी पण जाऊन आलो आम्ही. <laughs> हो, छान आहे काका, खूप बरं वाटलं भेटून तुम्हाला दोघांना पण, मस्त वाटलं.
आईकडे.
नक्की काकांच्या आपल्या दुकानाला भेट नक्की द्या. मंडळी हे बघा, इथून वरती चढले पहिल्याच माडीवर काकांचं दुकान आहे. आणि हे बघा दुकानाच्या बाहेरचं दृश्य खूप चांगलं असं. आणि इथे साईबाबा मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे हे पण. काका चला बाय, चला येतो. हॅलो.